इथे. शाळेतून आला टप्पू आता. टप्पू, हाय कर सगळ्याला, हाय.
तर इथे टप्पू शाळेतून आला आणि मला आल्या आल्या मोबाईल मागत होता की मला मोबाईल दे, मोबाईल पाहायचं.
<laughs> चालू आहे व्हिडिओ, चालू व्हिडिओ चालू आहे.
मी त्याला म्हणलं पहिले कपडे वगैरे काढ, हातपाय धू आणि त्याच्यानंतर मग देते मी तुला मोबाईल. आणि मग तो कपडे बदलायला गेला. कसं आहे ना, मुलं शाळेत काही व्यवस्थित टिफिन खात नाही, तर म्हटलं मी की आता त्यांना काहीतरी दुपारच्या भुकेसाठी काही बनवा. तर मग मी इथे मेंदूवडे करण्यासाठी डाळ भिजत घातली होती. आमच्या इथे दोघांनाही आवडतात मेंदूवडे. आणि कसं आहे, मेंदूवडे खाणं खूप चांगलं असते. मेंदूवड्यामध्ये प्रोटीन पण असते. उडदाची डाळ अशी तर पोरं खात नाहीत आवडीनं, पण मेंदूवडे केले ना तर आवडीने खातात ते मेंदूवडे नारळाची चटणीसोबत आणि थोडंसं काही शेजवान चटणी वगैरे आवडते त्यांना त्याच्यासोबत. तर मी इथे थोड्याशाच तेलात मेंदूवडे काढून घेतले, पोरांना दिले खायला आणि दोघांनी आवडीनं खाल्ले ते मेंदूवडे. आणि पहा माझी मेंदूवडे करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर मी नक्कीच शेअर करेल एखाद्या वेळेस. हे पहा कशी करते मी मेंदूवडे. डाळ भिजवली होती मी आणि बारीक दळली आणि त्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली आणि मीठ, बाकी काही टाकलं नाही मी. तरी पण असे टम्म असे वडे फुगलेत छान, जसं काय सोडा इनो काहीच वापरलं नाही मी, तरी पण छान झाले ते क्रंची असे आतून. चला मग आपण टपूलाच विचारू मेंदूवडे कसे झाले ते.
तर नाही दाखवत बाबा ये. टप्पू, वडे कसे लागायले?
एकदम क्रंची आणि एकदम छान.
हा पाहू. हा, एकदम छान आहे ना? आवडले ना मम्मीने केलेले वडे? हा, भेंडीची भाजी पोळी पण खा हा.
त्यानंतर दुपारी आम्ही त्यानंतर सॉरी संध्याकाळी आम्ही मॉलमध्ये आलो होतो.
हा, आमच्या थोडंसं दूर चाललं मॉल.
तर मॉल smart बाजार आमच्या इथं नवीनच ओपनिंग झाली होती मॉलची. तर इथे आम्ही किराणा घेण्यासाठी आलो होतो. आणि आपण तर बायका खूपच हे राहतो हौशी की कुठे जर बाय वन गेट वन असं काही मिळालं तर आपण तर सोडतच नाही. तर मी त्यांना म्हटलं की चला आपल्याला तर किराणा भरला आहे, पण आपण थोडंफार पाहून येऊ कुठे काय क्वालिटी कशी आहे, काय अदरवाईज काय कशावर कसं आहे, तर सगळं आम्ही पाहण्यासाठी आलो.
कट कर बेटा.
आपल्याला कसं आहे ना, किती मिळालं तरी पण कमीच असतं. शेवटी मन हे कधीच भरत नाही.
काही कितीही आपल्या घरामध्ये असलं तर नवीन काही दिसलं तर आपण ते घेतल्याशिवाय राहतच नाही. तसंच माझंही आहे. मलाही असं वाटते की जे म्हणजे स्वस्त भेटलं आणि जे आपल्या घरासाठी उपयोगी तर मी ते घेत असते. इथं आम्ही घेतल्या काही वस्तू आणि काही तांदूळ वगैरे खरेदी केले. तांदूळ छान होता इथं, बऱ्यापैकी मस्त होता. आणि ताईंनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, सर्वांचे धन्यवाद. असेच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत जा आणि तुमच्या आशीर्वाद आणि असंच माझ्यावर आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.